हाय मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचं स्वागत आहे. आता आम्ही चाललो आहोत बाहेर. बाहेर म्हणजे कुठे कुठे चाललोय सानवी?
अगस्त्याच्या बर्थडेचे फोटोशूट काढायला.
फोटोशूटला चाललोय. अगस्त्यचं आता वन वन इयरचं जे फोटोशूट आहे ना आज आहे. सगळी तयारी झालेली आहे, केक वगैरे घेतलेला आहे केक स्मॅश करण्यासाठी आणि दाखवतो तुम्हाला तिथं लोकेशनला पण. तर चला आपण आता लोकेशनला पोहोचूयात. खूप उशीर झाला, सहाचा टाइम दिला होता मी त्यांना. आता इथंच घरीच मला सव्वा सहा वाजलेले आहेत. तर चला पटकन जाऊया लोकेशनला आणि तिथे काय काय छान छान फोटोज निघतायत ना बाळाचे ते मी तुम्हाला शेअर करते. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी बाळाच्या बड्डेसाठी काय काय खरेदी केली ना ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याच्यामुळे छान छान मार्केट्स जर बघायचे असतील ना आपल्या छान मैत्रिणींसाठी सगळ्या, तर मी आज छान माहिती दिलेली आहे. सगळं छान छान झालेलं आहे. चला भेटू. तर आम्ही आलो आहोत स्पॉटला आणि ही सोसायटी तुम्ही बघू शकता, प्रचंड मोठी सोसायटी आहे. फुरसुंगीमध्ये हे फोटोशूट आम्ही केलं होतं. जर तुम्हाला तुमच्या मुलांचं किंवा baby फोटोशूट किंवा डोहाळे जेवणाचं फोटोशूट जर तुम्हाला करायचं असेल ना, हा फोटोग्राफर एकदम बेस्ट आहे. खूप कमी पैशांमध्ये रिझनेबल प्राईजमध्ये आमचं baby फोटोशूट ह्यांनी करून दिलेलं आहे अगस्त्यचं. आणि बरेचसे आम्ही सर्चिंग वगैरे केले आणि स्नेहाला लकीली छान असा ऑनलाईन आम्हाला ह्या माणसाचा ॲड्रेस मिळाला होता आणि खूप छान फोटोशूट करून दिला. आणि लोकेशन पण त्यांनी जे म्हणजे सेटअप वगैरे केलेलं आहे ना खूप छान आहे. तर ह्या रूममध्ये ना आम्ही असं आवरायचो त्याचं आणि जे सेटअप वगैरे लावलेलं होतं ना तिथं घेऊन जायचो आम्ही त्याला आणि तिथं त्याचे फोटोशूट्स वगैरे करायचो. हमारे सेलर सेलर सेलर
दिलं का?
त्याचं ना फोटोशूटचं मला जास्त काही माझ्या मोबाईलमध्ये शूटिंग करता आलं नाही, कारण अगस्त्यने ना भरपूर रडारडी केली तिथे गेल्यानंतर. कारण काय व्हायचं, ते सेट लावलेले असायचे ना, तर तिथं त्याला जेव्हा मी नेऊन बसवायचे तेव्हा त्या त्या बसवलं की त्याला असं वाटायचं मला इथे एकट्याला कुठं बसवले असे सेटअपमध्ये, आणि तो रडायचा. आणि माणसं देखील नवीन होती आणि घर देखील नवीन होतं. तर मी असं सजेस्ट करेल की जर फोटोशूट वगैरे करायचं असेल ना बाळांचं तर ओपन ओपन जर प्लेस असेल ना गार्डन वगैरे तर ते प्रेफरेबल आहे. फ्लॅटमध्ये काय होतं, मुलांना एक तर गरम पण होतं आणि घाबरतात पण मुलं. तर तर फायनली माझी ही देखील इच्छा, हौस माझी पूर्ण झालेली आहे. पूर्ण अकरा महिने माझ्या बाळाचं मी घरी प्रत्येक महिन्याला फोटोशूट करत आलेली आहे आणि ते तुमच्याशी मी शेअर देखील केलेलं आहे. आणि आता हे एक वर्षाचं जे फोटोशूट आहे ते देखील खूप छान अशा प्रकारे झालेलं आहे. मस्त फोटो निघालेले आहे, तुमच्याशी नक्की मी परत शेअर करेल.
तर आपल्या घरातलं कुठलंही फंक्शन असेल ना तर आपल्या मोठ्यांची आणि विशेष करून आपल्या बायकांची खूप गडबड असते की मी कशी छान दिसेल, नवनवीन साड्या, मेकअप या सगळ्या गोष्टींची आपण अगोदरपासून तयारी करतो. आणि आता माझ्या मुलाचा वाढदिवस पण आहे, तर आपल्या बाळांचे जेव्हा वाढदिवस असतात ना तेव्हा जास्त करून आपलं जास्त चाललेलं असतं की मी कशी छान आवरू आणि मी छान कशी दिसू. बाळाचं तर राहिलं बाजूलाच, बाळ काय मस्तपैकी आपलं शर्ट पॅन्ट घातलं, टिक्की लावली काळी की बसला आपला मस्तपैकी केक कापायला. पण आपलं आहे की आपली सगळी तयारी नट नटण्या मुरडण्याची चालू होते. तर तीच तयारी मी देखील करत आहे सध्या. मागच्या वेळेला मी तुमच्याशी शेअर पण केलं होतं. तर थोडीशी माझी खरेदी बाकी होती ना, तर त्या खरेदीला मी गेले होते. मला ना सगळ्यातलं जरा सेट वगैरे घ्यायचा होता. सेट घ्यायला गेले, परंतु बरंच मी काय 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 खरेदी करून आले. व्हिडिओमध्ये मी ते तुमच्याशी पुढे शेअर करेल. तर मी जिथे पण जात असते ना मी ते तुमच्याशी शेअर करत असते, जेणेकरून माझ्या तुम्हाला सगळ्या मैत्रिणींना आहे ना असे काही काही लोकेशन्स माहिती पडावेत की जिथे आपल्या काय काय मिळतं. परत मग नंतर नाही का म्हणजे तुम्हाला पण उपयोगाला येईल की जर तुम्हाला काय घ्यायचं असेल तर. तर इथे आहे ना भाजी मंडईच्या समोर, हडपसर भाजी मंडईच्या समोरच एक्झॅक्टली एक छान असं शॉप आहे, विवाह इमिटेशन ज्वेलरी म्हणून. आणि त्याच माणसाचे आहे ना लागोपाठ असे लाईनीने तीन दुकानं आहे, म्हणजे कॉस्मेटिक आहे, खेळण्यांचं आहे आणि प्लस हे ज्वेलरीचं इमिटेशन ज्वेलरीचं दुकान आहे. पण फक्त आहे ना इथं मला जरा थोडीशी ज्वेलरी अशा खूप बटबटीत वाटल्या, म्हणजे घातल्यानंतर आहे ना खूप जास्त हेवी वाटत होतं म्हणजे ते लुक, त्याच्यामुळे मी इथं काही घेतलं नाही. पण मला काही थोडंफार जे कॉस्मेटिक मटेरियल इथनं शेजारीच त्याचं याच माणसाचं दुसरं जे शॉप आहे ना तिथून मी घेतलं, ते जरा चांगलं रिझनेबल प्राईजमध्ये वाटलं. तर तुम्हाला जर अलीकडे म्हणजे हडपसर भाजी मंडईची इथे जर शॉपिंग करायची असेल ना तर हे एक दुकान आहे आणि एक पिंकवर्स नावाचं एक दुकान आहे त्याच लाईनीला. तर इथे तुम्ही नक्की जाऊन अशा प्रकारे कॉस कॉस्मेटिक आणि इमिटेशन ज्वेलरी घेऊ शकता. तर इथं मी काही जास्त इमिटेशन ज्वेलरी घेतली नाही, मी पुढे तुम्हाला अजून एक शॉप शेअर करणार आहे, तिथून मी छान असे इमिटेशन ज्वेलरी घेतलेले आहेत आणि अजून बरेचसे शॉपिंग केलेली आहे. व्हिडिओच्या एंडला आहे ना मी तुमच्याशी ते शेअर करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा की मी काय काय खरेदी केलेली आहे. चला तर मग मी आता तुम्हाला ना दुसरं दुकान दाखवते. ते दुकान आहे आपलं जे हडपसर सोलापूर हायवे जो आहे ना, एकदम एक्झॅक्टली हडपसर हायवेला लागल्यानंतर आपण म्हणजे भा भाजी मंडईपासून थोडंसं आपण हायवेनी पुढे गेलो ना की लेफ्ट हँड साईडला बघत बघत जायचं, तर हा स्पॉट आहे बघा जिथे यशदीप शॉपिंग सेंटर, ओप्पो वगैरे अशी सगळी दुकानं आहे. आणि ही जी लेन जाते ना असा उतार आहे थोडासा, ह्या रस्त्याने जर आपण आज सरळ गेलो ना की मस्त अशी पूर्ण कॉस्मॅटिक आणि इमिटेशन ज्वेलरीचे लाईनीने बरेचसे दुकानं आहे, जवळजवळ पाच सहा दुकानं आहेत. जे पार्लरचे जे बाईक म्हणजे पार्लरवाले जे आहेत ना, ज्यांना एकदम असं मटेरियल लागतं, मोठे मोठे डबे घेतात वॅक्सचे किंवा ब्लीचचे, फेशियलचे, तर इथे आहे ना मोठ्या प्रमाणात खरेदी ब्युटी पार्लरवाल्यांनी जाऊन करतात. जेव्हा मी ब्युटी पार्लर चालवत होते तेव्हा मी देखील इथून बऱ्याचशा वेळेला कॉस्मेटिक्स वगैरे खरेदी केलेले आहे. तर ही लाईन आहे बघा, लाईनीने असे मस्त असे मोठे मोठे शॉप्स आहेत. तर कुठेही तुळशीबागेत वगैरे जायची गरज नाही. ज्यांना कोणाला असं क्विकली म्हणजे आता हडपसर एरियाच्या आजूबाजूला जर कोणाला काही शॉपिंग करायची असेल ना आपल्या बायकांना, तर मस्त असं इथं व्हरायटी अवेलेबल आहेत. तर हे महावीर म्हणून एक खूप सुंदर दुकान आहे, मी तुम्हाला आतून देखील शेअर करेल. इथे ना खूप सुंदर प्रकारचे व्हरायटी आहे आणि आतमध्ये शॉप देखील बरंचसं मोठं आहे. बघा, बघू शकता तुम्ही लहान मुलांच्या म्हणजे लहान मुलींचे जे काही नाही का हेअर बँड्स आहेत, क्लिपा आहेत, त्याचप्रकारे सगळ्या प्रकारचे नाही का कॉस्मेटिक्स आणि इमिटेशन ज्वेलरी. तर मी माझ्या गळ्यातला जो सेट आहे ना तो इथूनच घेतला आहे आणि त्याच्या शेजारचा अजून एक शॉप आहे ना तिथून मी माझं मंगळसूत्र घेतलेलं आहे. या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सगळं शेअर करणार आहे. खूप मस्त असं क्वालिटी आणि थोडंसं त्यांनी बार्गेनिंग वगैरे पण करून दिलेलं आहे. पर्स वगैरे मस्त आहे, तर तुम्ही यांना इथं नक्की एकदा भेट द्या. इथं बघू शकता खूप छान प्रकारे असं त्यांनी लावलेलं आहे की समोरच आपल्याला बघितलं ना की आपल्याला लगेच समोरूनच असं छान असं खरेदी करता येतं. तर हे बघू शकता तुम्ही हे मंगळसूत्राचे प्रकार. हे ना ॲक्च्युली माझ्या वहिनींनी देखील मला ह्याचे फोटो वगैरे पाठवले होते, त्या देखील या गोष्टींचा सगळ्याचा बिझनेस करतात. पण आहे ना मला ना फोटोमध्ये असं एवढं असं पसंत पडलं नव्हतं, पण जेव्हा आहे ना मी प्रत्यक्षात बघितले ना ह्या शॉपमध्ये, म्हणजे मला असं सहज दिसले तिथे आणि मी जेव्हा प्रत्यक्षात बघितले ना मला इतके आवडले ना, ते मस्त भारी वाटले. त्याच्यामुळे मग मी घेऊन टाकले, म्हणलं चला जाऊ दे, आलोय तर आपण घेऊन टाकूयात. आणि आता इथे मी दाखवते तुम्हाला की मी काय काय खरेदी केलेली आहे. भरपूर म्हणजे गेले मी आणि तीन साडेतीन हजार रुपये उडवून आलेले आहे. बघू शकता तुम्ही, मटेरियल थोडंच आहे परंतु प्राईज आणि जे त्याच्यामध्ये मी खरेदी केली ना ती म्हणजे भरपूर <laughs> पैसे आपले जातात असं आपण वाटतं आपल्याला. तिथे बघू शकता तुम्ही असे लॅशेस घेतलेले आहे मी. बघू आता जेव्हा मी अगस्त्यच्या बड्डेचा जेव्हा मी मेकअप करेल तेव्हा बघूयात, मला लावायचे तर मी ट्राय करेल. मी अजूनपर्यंत कधीच ते लॅशेस आणि जे डोळ्यांना आपण लेन्स लावतो ना कलरच्या, मी आत्तापर्यंत कधीच लावलेले नाही आहे, पण ह्या वेळेला मी ट्राय करणार आहे. हे बघू शकता तुम्ही मॅकचं फाउंडेशन आहे, छान असं लिक्विड फाउंडेशन आहे, ग्लॉसी म्हणजे असं आपल्याला चेहऱ्याला एकदम छान असं नाही का ग्लॉसी थोडा इफेक्ट येतो. आणि हे हे एक घेतलं मी. त्याच्यानंतर आहे ना मेकअप रिमूव्हर आहे, जे खूप इम्पॉर्टंट आहे आपल्याला जेव्हा पण आपण दिवसभर मेकअप वगैरे करतो, पण संध्याकाळी झोपताना किंवा आल्यानंतर आपल्याला मेकअप रिमूव्हरची गरज आहे. त्याच्यानंतर आहे ना डेली यूजला मी फेअर अँड लवली वापरत असते, बाकी तर कुठल्या क्रीम किंवा बाकी काय असं यूज नाही करत मी.
तर हे मी वापरते. आणि त्याच प्रकारे ना मला छान अशा नेलपॉलिश देखील आवडल्या. ब्युटी पार्लर माझं जेव्हा चालू होतं ना तेव्हापासूनच्या ज्या माझ्याकडं इतक्या छान क्वालिटीच्या नेलपॉलिश होत्या ना त्या आत्तापर्यंत माझ्या चालू होत्या, आत्तापर्यंत मी त्या वापरत होते. तर आता म्हटलं चला एक मला तिथे थोडेसे दोन तीन शेड आवडले म्हणून घेतले. आणि हे ही रबर बहुतेक तुमच्या सगळ्यांकडे असेल देखील, हे ऑलरेडी ही फॅशन येऊन बरेच दिवस झालं, पण मी घेतलं नव्हतं कारण माझं मी शक्यतो नाही का ते एकतर मोकळी तरी सोडते किंवा वरच बांधून टाकते डायरेक्टली. म्हटलं चला आता आवडले तर घेऊन टाकावे, असं कधीतरी लावायला छान आहे. पुढे दाखवेल मी व्हिडिओमध्ये मी जे केसांना बांधलेलं आहे, खूप छान दिसतात ते तसे रबर्स. आणि आता हे थोडेसे माझं जो मध्ये व्हाईट पॅच आलेला आहे ना तर तिथं हे देखील मी घेऊन टाकलं, कारण आहे ना ह्या कॉस्मेटिक्सच्या दुकानांमध्ये आहे ना थोडंसं डिस्काउंट मिळतं तिथं, त्याच्यामुळे ना बाहेर कुठल्याही शॉपमधून वगैरे घेण्यापेक्षा प्रिंटेड प्राईजमध्ये देतात ते, त्यापेक्षा कॉस्मेटिक दुकानामध्ये आहे ना खूप स्वस्तामध्ये पडतं. नंतर नेल पेंट रिमूव्हर आहे आणि हे आहे ना सानवीला मस्त असे तिथे मला बो मिळाले, महावीर जे दाखवलं ना मी तुम्हाला तिथे दा त्याच्यामध्ये मी हे असे बो मिळा घेतलेले आहेत. क्लिप्स आहे, मागणं क्लिप आहे. हे ना तुमच्या आपल्या लहान मुलींना आहे ना खूप छान दिसतं, असं फंक्शनल वेअर जे काही घातलं आहे ना कपड्यांना त्याच्यावर खूप मस्त वाटतं हे. तर हे देखील मी तिथे घेतलेलं आहे. सानवीला आहे ना मी बरंच असं काय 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 घेत असते, पण काय होतं ना नंतर इतकी कोंबाकोंबी होते, इकडं जा तिक म्हणजे तिकडं फेक इकडं फेक, त्याच्यामध्ये ना हे सगळं खराब होऊन जातं. आणि मध्येच तिला ना काय काय नटायचा मूड येतो, सगळ्या मुली जेव्हा मैत्रिणी तिच्या जमतात तेव्हा आहे ना काही घेतात लावतात असं आणि देतात कुठे पण टाकून, त्याच्यामुळे एकही धड असं काही तिचं व्यवस्थित असं टिकत नाही. तर आता मी आहे ना तिला ल लवकरच एक वेगळं कपाट करून घेणार आहे, कारण आहे ते कपाट ना आमचं खूप खराब झालेलं आहे. तर आता मला कपाट करायचं आहे, त्यावेळेला बघूयात एक छोटा वेगळा कप्पाच ठेवणार आहे तिचे सगळं ह्या सामान ठेवायला. आणि हा सेट बघू शकता तुम्ही, खूप छान दिसतो गळ्यात घातल्यानंतर, सिम्पल आणि सोबर आहे एकदम. आणि याचे डायमंड्स पण खूप छान चमकतात, नंतर मी तुम्हाला जवळून दाखवेल. म्हणजे मला जसं हवं होतं ना की एक सिम्पल आणि सोबर, मग अशी मी तुम्हाला त्या दुकानामध्ये विवाह इमिटेशनमध्ये ज्या ज्वेलरीज दाखवल्या एकदम बटबटीत मोठे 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 असे सेट सगळे गळ्यातले, मला अजिबात तसे नको होते, एकदम साधं सिम्पल सोबर हवं होतं त्या त्या प्रकारे ते आहे. आणि हे जे सेट आहे ना हे मी सानवीसाठी घेतलेले आहेत. तिला देखील आहे ना आता आजकाल म्हणजे पहिलं तिला अजिबात आवडत नव्हतं गळ्यातलं कानातलं वगैरे, ते अजिबात घालायची नाही, पण आता तिला आवडतं, त्याच्यामुळे ना मग मी तिला देखील एक दोन सेट घेतले. पण लहान मुलींचं कसं होतं ना नंतर थोड्या वेळाने त्यांना जरा थोडं अनकम्फर्टेबल वाटतं, पण जाऊ दे आता माझं बघून तिला देखील वाटतं की हे घालावं ते घालावं, माझे सेट गळ्यातले मागती कधी कधी घालायला, त्याच्यामुळे ठीक आहे म्हटलं सगळ्या ड्रेसवर मॅचिंग होईल असे दोन तिला मी गळ्यातले मस्त असं तिथे घेतलं. तिच्या गळ्यामध्ये देखील मी तुम्हाला घालून दाखवते पुढं, खूप छान वाटतं लहान मुलींना अशा प्रकारे हलकं लाईट वेट छान वाटतं. आणि हे ते मंगळसूत्र आहे, मी तुम्हाला नंतर जवळून दाखवते. याचं पेंडंट मला भयंकर आवडलेलं आहे, खूप छान पेंडंट आहे. वरचं तर ते ठीक आहे, मणी वगैरे आहेत.
आणि हे आपलं केसांचं रबर, आता आपल्या केसांच्या झाल्या शेपट्या, त्याच्यामुळे माझं तर खूप केस गळालेली आहे, त्याच्यामुळे नाही का असं कधीतरी असं बांधायला हे नकली केसांचं रबर बरं आहे, आपलं छान दिसतं ते मागणं. तर इथे तुम्ही बघू शकता हे सानवीचं जे गळ्यातलं आहे ना, मी ओपन करून दाखवते, मस्त खडे चमकतात असे. गळ्यामध्ये देखील घातलं, थोडंसं थोडंसं ते जरा उलटंपालटं होतंय, पण जरा नीट व्यवस्थित केल्यानंतर छान दिसतं. आणि हा मल्टी कलरचा जो सेट आहे ना हा देखील खूप छान आहे, असं थोडा लॉंग आहे पण छान दिसतो तो. इथे बघू शकता तुम्ही सगळ्या ड्रेसवर हा असं सूट होईल. पण आता हिला किती म्हणजे सू म्हणजे हे नकली असताना हे नकली ज्वेलरी तिला किती सूट होतात माहिती नाही. मला तर आहे ना लहानपणी नकली कानातलं, नकली गळ्यातलं अजून देखील मला घातलं ना की मला लगेच खाज येते अशी, म्हणजे मानेला पण खाज येते, कानात पण मला लगेच हे होतं, मला नकली सहन होत नाही. तर आता हिला बघा मी घेतलेलं आहे, बघूयात आता कसं कसं वाटतंय ते. आता हे तर नाही मी घालणार आहे तिला, ते दुसरंवालं घालणार आहे अगस्त्यच्या बड्डेला, पण बघूयात त्यावेळेला तिला आता कसा मूड असेल त्याच्यावर अवलंबून आहे, लहान मुलांच्या मूडचं काही सांगता येत नाही. तर असं मस्त अशी शॉपिंग केलेली आहे. आणि हे दुसरं आहे जे गळ्यातलं, हे पण खूप छान दिसतं, मस्त असं चमकतं. रात्रीच्या ह्याला आहे ना असे खड्याचे, म्हणजे रात्रीच्या फंक्शनला खड्याचे जे ज्वेलरी असतात ना ते खूप छान चमकतात. तर हिला तर सानवीला तर असं मल्टी कलरमध्ये घेतलंय मी, त्याच ड्रेसवर काही वेगळ्या कुठल्याही ड्रेसवर हिला मॅच होऊ शकतं. आणि हे गळ्यातलं बघू शकता तुम्ही, पेंडंट बघा किती सुंदर आहे, याचं नाजूक बारीक आहे आणि मध्ये आहे ना असे लाल रेड कलरचे खडे आणि साईडनी आहे ना व्हाईट आहे आणि वर पण मस्त असं. आता ह्याचं क्वालिटी वाईज तो म्हणाला की ह्याचं काही जाणार नाही कलर वगैरे, पण बघूयात आता पाणीला पाणी आणि स्प्रे परफ्यूम वगैरे लावायचं नसतो इमिटेशन ज्वेलरीला. तर असं सुंदर. आणि हे वरचे पण कलर आहेत ना किती सोबर आहेत बघा ना, मस्त असं. तो कलर मला काही बो सांगता पण येत नाही, असं आकाशी सी ब्ल्यू कलरचा आहे आणि मधले देखील असं छान असे पिंकिश रेड कलर म्हणजे चेरी रेड कलरचा आहे आणि मध्ये मोती आहे, खूप सुंदर. म्हणजे ते मधले जे आहेत ना मणी ते खूप छान आहे आणि खाली देखील पेंडंट एकदम मस्त आहे. आणि हे जे मी आता तुम्हाला जवळून दाखवते, मध वरती जे घालायला मी जो घेतलेला आहे ना सेट, असं एकदम सिम्पल आणि सोबर. आता वाढदिवसाच्या माझ्या फोटोजमध्ये किंवा व्हिडिओजमध्ये तुम्ही बघतालच की हे दिसायला कसं दिसतं. तर आता हे सगळं शॉपिंग मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे, पण महत्त्वाची इम्पॉर्टंट गोष्ट मी तुमच्याशी अजून शेअर केलेली नाही, ती म्हणजे मी साडी कुठली घेतलेली आहे आणि त्याच्यावरचा ब्लाऊज मी कसा शिवलेला आहे. मी कधीही आहे ना ब्लाऊज जास्त डिझायनर वगैरे शिवत नाही. एकदाच मी लग्नामध्ये माझे सगळे ब्लाऊज डिझायनर शिवले होते, त्याच्यानंतर सगळे ब्लाऊज मी साधे सिम्पलच शिवलेले आहे. पण या वेळेला मी म्हटलं की नाही, आता मी फॅन्सी साडी घेतलेली आहे ना, मग त्याच्यावर मस्त फॅन्सी ब्लाऊज शिवायचा. तर ते एक छोटंसं सरप्राईज तुमच्यासाठी मी ठेवलेलं आहे, जे मी तुम्हाला बड्डेचा जो व्हिडिओ येईल ना त्याच्यामध्ये माझ्या अंगावरच ते बघा साडी आणि माझा जो ब्लाऊज आहे ना तो ते पॅटर्न ब्लाऊज खूप खूप मस्त सरप्राईज आहे आणि खूप छान लेटेस्ट आहे नवीन, तर ते त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. आणि या छान अशा बँगल्स आहेत माझ्या साडीवर मॅच होण्यासारख्या, तर तुम्हाला छोटीशी आयडिया मिळाली असेल की माझी साडी कुठल्या कलरची असणार आहे.
तर ह्या सगळ्या ज्वेलरीवरून छोटीशी हिंट तुम्हाला मिळाली असणार आहे. आणि आता तुम्ही म्हणाल ही इथं कुठं आली आहे मी, तर ही आहे आमच्या ऑफिसची पार्टी. आमच्या ऑफिसमध्ये सहा महिन्यातून एकदा, तीन महिन्यातून एकदा असं आम्हाला बाहेर टीम लंच असतं, टीम डिनर असतं. तर त्यावेळेला ना आम्ही एक दोन तीन दिवसापूर्वी मी टीम डिनरला गेले होते. एक हॉटेल संदीप म्हणून मगरपट्टा रोडला खूप भारी हॉटेल आहे. दिसायला बाहेरून म्हणजे तीन मजली आहे आणि एकदम असं हायवे टच आहे आणि टेस्ट इतकी ऑसम आहे ना. मी हे तुमच्याशी का सगळं शेअर करते ना, कारण सगळ्या माझ्या पुण्यातल्या मैत्रिणींना हे फायदेमंद होईल. कधी पण जर तुम्हाला जेवायला जायचंय, शॉपिंगला जायचंय कुठे कुठे, तर तुम्हाला नक्की इथे जाता येईल. कारण हा माझा रिव्ह्यू आहे, एक प्रकारचा हॉटेलचा रिव्ह्यू आहे किंवा दुकानातल्या दुकानांचा एक रिव्ह्यू आहे, जेणेकरून तुम्हाला देखील ते फायद्याचं होईल. आणि कधी कधी असं वाटतं ना, अरे हे कुठं मिळेल, ते कुठं मिळेल, तर जर आपल्या व्हिडिओमार्फत तुम्हाला जर ती माहिती अगोदरच असेल तर तुम्ही कदाचित जाऊ शकता. आणि जर तुम्ही त्या एरियात आला असेल तर तिथून तुम्ही काहीतरी जाऊन शॉपिंग करू शकता किंवा जेवून जाऊ शकता. तर हे मस्त बैलगाडी वगैरे होती तिथे, इतकं छान वाटलं ना, म्हणजे गेल्या गेल्याच एंट्रीला खूप मस्त. आणि हे घड्याळ पण तुम्ही बघू शकता, एकदम वेगळ्याच प्रकारचं घड्याळ आहे. तर अशा छोट्या छोट्या सुंदर सुंदर गोष्टी मी तुमच्याशी शेअर करत असते. जेवण एकदम मस्त होतं, टेस्ट एकदम छान आहे. आता सुरुवातीला अगदी म्हणजे दोन वर्षांपूर्वी तर आपले जे काय भाज्यांची वगैरे थाळी असायची, एक अडीचशे किंवा दोनशे सत्तर पर्यंत वगैरे भाजी वगैरे येऊन जायच्या. पण आता साडेतीनशे शिवाय कुठल्याच हॉटेलमध्ये व्हेज थाळी मिळत नाही, म्हणजे व्हेज भाजीची प्लेट मिळत नाही. तर आता साडेतीनशे, इथं पण तेच रेट आहे, साडेतीनशेच्या वर रेट आहे. आणि काही टीम म्हणजे ऑफिसतर्फे खाऊ खाणं असल्यामुळे आम्ही मस्तपैकी मनसोक्त हे मागव ते मागव ते मागव असं भरपूर काय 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 मागवलं होतं. आणि इथे तुम्ही बघू शकता आता काय उन्हाळ्याचे दिवस आहे म्हटल्यावर इडली डोशांचे काय मजाच मजा आहे. मस्त पीठ फुगतं, काहीही टाकायची त्याच्यामध्ये गरज नाही. आपलं मस्तपैकी आदल्या दिवशी डाळ तांदूळ भिजायला घातले, रात्री वाटले की दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मस्त असं पीठ फुगून वर आलेलं असतं आणि गरमागरम गुबगुबीत इडल्या आणि डोसे खायला तयार. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मला साऊथ इंडियन पदार्थ मला खूप आवडतात, त्यातल्या त्यात इडली डोसा तर दर शनिवार रविवार माझ्याकडे असतोच असतो. इडलीची जी रेसिपी आहे आपल्या चॅनलवर मी ऑलरेडीच अपलोड केलेली आहे. जवळजवळ साडेतीन हजारापेक्षा जास्त लोकांनी आपला ती इडलीचा व्हिडिओ बघितलेला आहे. खूप छान लाईक्स आणि कमेंट्स त्या व्हिडिओवर आहे. तर इडलीचा जो व्हिडिओ आहे ना तो आपल्या चॅनलवर नक्की जाऊन बघा, सर्च करून नक्की बघा. खूप छान प्रकारे म्हणजे पीठ जे बनवायचं, इडलीचं जे प्रमाण आहे ना तांदूळ आणि डाळीचं ते कसं घ्यायचं, त्याच्यानंतर इडली कशा मांडायच्या शिजवताना त्या डब्यामध्ये म्हणजे भांड्यामध्ये इडलीच्या, इतक्या छोट्या छोट्या टिप्स मी त्या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की वाढदिवसाची माझी काय काय खरेदी झालेली आहे आणि काय काय तयारी चालू आहे.
साडी आणि ब्लाऊज जसं मी सांगितलं, थोडंसं मी सिक्रेट ठेवणार आहे, सरप्राईज ठेवणार आहे. तुम्हाला मी लवकरच शेअर करेल. म्हणजे आता पुढचा जो व्हिडिओ येणार आहे ना आपला, तो बाळाच्या वाढदिवसाचा येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघतालच ह्यावेळेला थोडंसं वेगळ्या प्रकारचं पॅटर्न मी शिवलेलं आहे. नेहमी तेच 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 प्रकार आपण म्हणजे शिवत असते मी तरी ॲटलिस्ट. आणि मग अशी जी शॉपिंग केलेलं दाखवलं ना बघा, त्याच्यामध्ये हा आहे तो बो जो मी आत्ता लावलेला आहे, छान दिसतो, हा एक फॅशन आहे. तर आज रविवार होता, बऱ्यापैकी आहे ना क्लिनिंग वगैरे झालेली आहे घरामध्ये. बघू शकता हे सगळं इथलं आवरलं वगैरे, छान असं क्लिनिंग हॉलमध्ये जरा, आणि किचन ट्रॉलीज वगैरे पण आज जरा छान स्वच्छ केल्या. संडे होता तर त्याच्यामुळे बऱ्यापैकी साफसफाई झालेली आहे. बाळाच्या वाढदिवसासाठी असं नाही तर माझं महिन्यातून एकदा तरी क्लिनिंग वगैरे असतं, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते आणि पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण पुढचा व्हिडिओ आपल्या बाळाच्या वाढदिवसाचा आहे. बा बाळाच्या वाढदिवसाचं तुम्हाला सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये आमंत्रण. चार मेला आहे माझ्या घराजवळ. आता घराचा ॲड्रेस मी देऊ नाही शकत तुम्हाला सगळ्यांना, पण व्हिडिओ मार्फत का होईना तुमचे आशीर्वाद आपल्या बाळाला द्या आणि शुभ आशीर्वाद द्या. आणि आपला जो पुढचा व्हिडिओ आहे ना येणारा बाळाच्या वाढदिवसाचा, तो देखील तुम्ही नक्की बघा. तर चला मग भेटूयात अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.